हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या उर्वी शॉर्ट्स या चॅनलवर तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत जी रेसिपी शेअर करणार आहे ना, ती आहे थालीपीठ. तर गेस करा मी कसलं थालीपीठ शेअर करते. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करते काकडीचं थालीपीठ. येस, काकडीचं थालीपीठ. तर आपण रोज कांदे पोहे, उपमा, शिरा हे सर्व बनवतच असतो, डोसा वगैरे. तर त्यापेक्षा वेगळं पौष्टिक आणि लहान मुलंही खातील, तर लहान मुलांसाठी पौष्टिक अशी जर नाश्त्याची रेसिपी म्हणा किंवा लंचसाठी म्हणा, डिनरसाठी म्हणा, आपल्याला बनवायचं असेल तर ते आपण थालीपीठ हे बनवू शकतो. तर चला तर मग जास्त काही न बोलता मी आता रेसिपीला सुरुवात करते. चला तर फ्रेंड्स, जसं की आपण काकडीचं थालीपीठ बनवतो आहे, तर काकडी आपल्याला लागणार आहे, कांदा लागणार आहे, लसूण लागणार आहे, आलं लागणार आहे, हिरवी तिखट मिरची लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे आणि बाकीचं साहित्य मी करता करता तुम्हाला सांगेनच. तर चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करतोय. तर फ्रेंड्स, सर्वप्रथम मी इथे काकडी किसून घेणार आहे. तर चला तर मग काकडी अगोदर किसून घेऊया. मी ही सालीसकट काकडी किसून घेते. फ्रेंड्स, आपल्याला इकडे सालीसकटच काकडी किसून घ्यायची आहे. तुम्ही साल काढूही शकता, पण मी इथे सालीसकटच काकडी किसून घेते. पुढचं लागणारं साहित्य मी हळूहळू तुम्हाला सांगणार आहे. तर असं करून मी पूर्ण काकडी अगोदर किसून घेते. तर हे पहा फ्रेंड्स, हे एका काकडीचा केस इथे मी किसून घेतलेला आहे. आता पुढे सुरुवात करूया. चल तर फ्रेंड्स, हे पहा, इथे मी काकडीचा किस करून घेतलेला आहे, हा बघा. त्यानंतर मी इथे एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि त्यासाठी आपल्याला जी पिठं लागणार आहेत ती आहेत, हे आहे ज्वारीचं पीठ, हे आहे तांदळाचं पीठ, हे आहे बेसन आणि हे आहे गव्हाचं पीठ. हे इथे बारीक तीळ आहेत, जिरं लागणार आहे आणि आपले रोजचे मसाले लागणार आहेत, ज्यामध्ये आहे लाल तिखट, हळद, धने जिरे पावडर, गरम मसाला. आणि ही जी पिठांचं प्रमाण आहे हे मी साधारणतः अंदाजे घेतलेलं आहे. ही बघा छोटी वाटी आहे आणि हे पूर्ण भरून घेतलेलं नाही आहे मी. तुम्ही काकडी किती घेते त्या अंदाजे तुम्हाला किती बनवायचे आहेत थालीपीठ त्या अंदाजे तुम्ही पिठं समप्रमाणात त्या क्वांटिटीनुसार घेऊ शकता. तर चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासोबतच अजून एक तुम्हाला सांगायचं राहून गेलं ते इन्ग्रेडियंट, ते म्हणजे मगाशी मी दाखवलं होतं आलं, लसूण आणि हिरवी मिरची, तर त्याची मी पेस्ट इथे करून घेतलेली आहे. तर तुम्ही ते क्रश करून घेऊ शकता, थोडंसं ओबडधोबड वाटून घ्यायचं. तर आता इथे माझ्याकडे पेस्ट रेडी आहे तर मी ती वापरते. पण जर तुम्ही थोडंसं ओबडधोबड मिक्सरला लावून घेता ना किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये वाटून घेतलं तर त्याची टेस्ट खूप छान लागते. तर आता मी इथे माझ्याकडे होतं तर मग मी हेच वापरते. ह्याच्यामध्ये आहे आलं, लसूण आणि हिरवी मिरची. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर फ्रेंड्स, हे आहे काकडीचा किस जो मी करून घेतलेला आहे. तर यामध्ये मी घालते गव्हाचं पीठ, त्यानंतर मी घालते आहे बेसन, त्यामध्ये मी घालणार आहे तांदळाचं पीठ, त्यानंतर मी इथे घालते गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, त्यानंतर मी इथे घालणार आहे पांढरे तीळ, त्यानंतर मी इथे घालते आहे आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट चवीनुसार. त्यानंतर मी इथे घालते जिरं, त्यानंतर मी इथे घालणार आहे बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. त्यानंतर आता मी यामध्ये घालणार आहे आपले रोजचे नेहमीचे सर्व मसाले, ज्यामध्ये सर्वप्रथम येईल हळद, हे आहे काश्मीरी लाल मिरची पावडर, त्यानंतर इथे येणार लाल तिखट, तुमचा रोजचा जो घरचा तुमचा मसाला आहे तो, जसं की मी हिरवी मिरचीचं पण टाकलेलं आहे वाटण, तर त्याच्यामुळे मी मसाला जास्त घातलेला नाही आहे. त्यानंतर मी इथे घालते धने जिरे पावडर, तर आता हे सर्व मिश्रण आपण घालून झालेलं आहे. तुमच्याकडे ओवा असेल तर थोडासा ओवा सुद्धा घालू शकता, पोटाला बांधू नये म्हणून पिठाचं. तर आता मी हे मळायला घेते मिश्रण. तर यामध्ये मी अगोदर पाणी वापरणार नाही आहे, कारण काकडीला स्वतःचं खूप पाणी सुटलेलं आहे, तर त्यामध्येच मी पीठ मळणार आहे. कारण जर मी आता पाणी ओतलं तर आपली क्वांटिटी वाढेल, तसं करायचं नाही आहे. यामध्येच मळायचं आहे आणि मग आवश्यकता पडली तरच पाणी घालायचं आहे. तर यामध्ये अजून एक महत्त्वाचं राहिलं आहे, ते म्हणजे चवीनुसार मीठ. तर इथे मी आता घालते चवीनुसार मीठ. तर फ्रेंड्स, हे सर्व मी आता मिश्रण मिक्स करून घेते. छान मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे पहा फ्रेंड्स, इथे माझं हे पीठ मळून झालेलं आहे. यामध्ये मी बिलकुल पण पाणी वापरलेलं नाही आहे, कारण काकडीचं स्वतःचं पाणी जे जितकं होतं ना त्यामध्येच हे पीठ मळून झालेलं आहे माझं. आता आपण थालीपीठ थापण्यासाठी एक पातळसं असं कॉटनचा रुमाल घेणार आहोत. तो पाण्यामध्ये आपल्याला भिजून घ्यायचा, मी दाखवते. तर हे पहा फ्रेंड्स, मी गॅस ऑन करून त्यावर तवा ठेवलेला आहे. इथे मी ही भरपूर सारी वरून कोथिंबीर घातलेली आहे आणि एकीकडे मी घेतलेलं आहे पाणी आणि कॉटनचा छोटासा रुमाल घेतलेला आहे आणि इथे मी घेतलेलं आहे डिशमध्ये तेल घेतलेलं आहे. ओके, तर सर्वप्रथम आपल्याला तव्यावर तेल घालून घ्यायचं आहे, तेल पसरवून घ्यायचं आहे आपल्याला. तवा आपला छान तापला, तेल तापलं की मी त्यावर आता थालीपीठ थापणार आहे. तर फ्रेंड्स, इथे आपला तवा छान तापलेला आहे. आता मी थोडासा गोळा घेते यातला, थोडासा असा गोळा घेतला आणि पाण्याचा हात लावून आपल्याला याचं तव्यावर थापायचं आहे. मी तुम्हाला दोन पद्धतीने दाखवते, एक असं तुम्ही थापू शकता आणि एक तुम्हाला वेगळी पद्धत दाखवते मी, ते म्हणजे रुमाल घेऊन. सर्वप्रथम मी तुम्हाला हे असं दाखवते, डायरेक्ट तव्यावर थापायचं.
कुणी फर्स्ट टाइम बनवत असेल तर असे छोटे छोटे बनवा. भीती वाटत असेल जर हात भाजेल वगैरे, हाताला चटके बसत असतील वगैरे, तर असं छोटे छोटे बनवू शकता. हे असं असं थोडंसं भोग पाडायचे साईडला आणि त्यामध्ये मग आपल्याला इथे तेल घालायचं आहे. हे बघा असं. आणि यामध्ये मी आता घालते तेल. साईडने आपल्याला तेल सोडायचं आहे आणि यावर मी आता ठेवते झाकण आणि आपल्याला हे आता शिजू द्यायचं आहे. तर बाजूने तेल घालायचं आहे दुसऱ्या बाजूने पलटल्यानंतर आणि छान खरपूस असं दोन्ही बाजूने आपल्याला भाजून घ्यायचं आहे छान. तर फ्रेंड्स, असं आपल्याला दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचं आहे. हे पहा, दोन्ही बाजूने मी छान भाजून घेतलेले. आता मी प्लेटमध्ये काढते. तर फ्रेंड्स, ही झाली पहिली पद्धत. आता दुसरी म्हणजे मी तुम्हाला सांगते कसं करायचं आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं, एक कॉटनचा रुमाल घ्यायचा आहे, तो पाण्यामध्ये डीप करून घ्यायचा आहे. एक पोलपाट घेतला आहे मी, त्यावर आता हा कॉटनचा रुमाल पाण्यात भिजवून घेतलेला आहे, पिळून घेतलेला आहे. आणि आता हा पोलपाटावर असा ठेवायचा आहे. आणि आता हा पिठाचा गोळा घ्यायचा, एक गोळा घेतला, तो असा रुमालावर ठेवायचा आहे आपल्याला आणि पाण्याचा हात लावून आपल्याला गोल गोल थापून घ्यायचा आहे रुमालावर. पाण्याचा हात लावून घ्यायचा म्हणजे मग ते हाताला पीठ चिकटत नाही. तर फ्रेंड्स, हे बघा, पाण्याचा हात लावून मी असं पूर्ण छान थापून घेतलेलं आहे रुमालावर थालीपीठ. सर्व बाजूनी छान पातळ असं थापून घ्यायचं आहे. तव्यावर तेल घालून घेतलेलं आहे.
आता अलगद रुमाल उचलून तव्यावर थापायचं आहे, तव्यावर घालायचं आणि वरून टॅप टॅप करायचं आणि मग काय करायचं, अलगद हाताने रुमाल वरचा काढून घ्यायचा आहे तव्यावरून. त्यानंतर बाजूने तेल सोडायचं आहे शिजण्यासाठी थालीपीठ. सर्व बाजूने तेल सोडायचं आहे. मध्ये भोग पाडा किंवा मध्ये त्यानुसार तेल सोडून घ्या, म्हणजे चांगलं शिजेल. आणि वरती झाकण ठेवायचं आहे. हे पहा फ्रेंड्स, 5 मिनटं झालेली आहेत. 5 मिनटं पुरेसे असतात. पूर्ण खालून शिजल्यानंतर हे उलटं करते मी. आता खालच्या बाजूने चांगलं शिजलेलं आहे. आता हे उलटं केलं आहे मी. दोन्ही बाजूने आपल्याला चांगलं शेकवून घ्यायचं, चांगलं भाजून घ्यायचं आहे थालीपीठ. थोडंसं तेल घातल्यानंतर दोन्ही बाजूने मी चांगलं शेकवून घेतलेलं आहे, चांगलं भाजून घेतलेलं आहे. तवा तापलेला आहे. आता मी यावर दुसरं थालीपीठ घालते. सेम तसंच रुमाल ओला करून घेतला, पाण्यामध्ये पिळून घेतला आणि त्यानंतर त्यामध्ये पुन्हा एकदा गोळा घेऊन पिठाचा त्यावर घातला आणि आता पाण्याचा हात लावून मी हे थापून घेते, थापून घेणार आहे गोल. सर्व बाजूने छान पातळ असं थापून घ्यायचंय. पाण्याचा हात लावला की मग ते हाताला चिकटत नाही आपल्या. इथे थोडंसं तेल लावते. तवा छान आपला तापलेला आहे. आता हे घेऊन याच्यावरती करायचं आहे. रुमाल काढूया. तव्यावर तेल घालते मी थोडंसं.
थोडंसं गरम तेल घातलं, बाजूने तेल घातलं
आणि आता मी हे रुमाल घेऊन तव्यावर घालणार आहे.
आणि यावर झाकण ठेवलं.
थोडंसं वरून हलक्या हाताने बोटाने प्रेस करायचं आहे, जेणेकरून रुमालावरून ते सुटेल आणि मग रुमाल अलगद हाताने आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि मध्ये एक थोडंसं छिद्र पाडून मग त्यामध्ये तेल सोडायचं, जेणेकरून आतून सगळीकडे तेल जाईल आणि बाजूने तेल सोडायचं आहे. आणि मग झाकण ठेवून 5 मिनिटं शिजू द्यायचं आहे.
झाकण काढल्यानंतर खालच्या बाजूने शेकल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला दुसऱ्या बाजूने शेकून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी पुन्हा झाकण ठेवले मी. आता झाकण काढल्यानंतर पुन्हा एकदा उलटं करून पाहूया खालच्या बाजूने शेकले की नाही. दोन्ही बाजूने चांगले शेकून घेतलेलं आहे मी.
तर हे पहा फ्रेंड्स, इथे माझी काकडीचे थालीपीठची रेसिपी तयार आहे. हे पहा किती मस्त दिसत आहेत ना, असे मस्त असे खमंग खुसखुशीत असे थालीपीठ तयार आहेत खाण्यासाठी. आणि त्यासोबतच आहे हे दही आणि हिरवी मिरची. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी काकडीच्या थालीपीठची, नक्की सांगा मला कमेंटमध्ये. छान छान कमेंट करा, व्हिडिओला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मग भेटूया माझ्या एका पुढच्या रेसिपीसोबत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या सर्वांनी, बाय.